भारताला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष झाले. भारत स्वातंत्र्य होऊन हा जन्म भारताचा जो राष्ट्रीय सण आहे, या राष्ट्रीय सणाचा सुद्धा उत्सव संपूर्ण भारतभर भर पावसामध्ये या भारतानं साजरा केला. भर पावसात जेवढी ध्वजारोहण झाले आज, ती संपूर्ण ध्वजारोहण पावसामध्ये झाले. भारत मातेवर एवढं लोकांचं प्रेम आहे, या राष्ट्रावर एवढं लोकांचं प्रेम आहे. विठाला विठाला. एकमेव जगामध्ये हा एकमेव भारत असा देश आहे की ज्या देशाला मातृत्वाचा दर्जा आहे, ज्या देशाचा नामोल्लेख करताना कसा उल्लेख केला जातो? भारत माता. मातृत्वाने या भारताकडे समाजाचं पाहणं आहे, बाहेर देशातल्या लोकांचं पाहणं आहे. आणि या देशावर आपलं किती प्रेम आहे. खरं तर ही राष्ट्र शब्द सुद्धा राष्ट्र देवो भव, राष्ट्र सुद्धा ईश्वराचाच अंश आहे. विठाला विठाला विठाला. पण या भारताचं दुर्दैव असं आहे, या भारतावर अनेक लोकांनी आक्रमण केले. फ्रेंच आले, डक आले, पोर्तुगीज आले, इंग्रज आले, पिंडारी आले. आणि मराठवाड्याचं पुन्हा दुर्दैव, भारत स्वतंत्र जरी झाला तरी मराठवाड्याला स्वतंत्र व्हायला पुन्हा 10 वर्ष गेले. 1947ला स्वतंत्र झालेला भारत, पण या मराठवाडा पुन्हा 10 वर्ष गुलामगिरीमध्ये राहिला. 57 पुन्हा 10 वर्ष गेले आणि मग मराठवाडा पुन्हा स्वातंत्र्य झाला 17 सप्टेंबरला, निजामाच्या ताब्यात होता. परंतु या भारताला स्वातंत्र्याकरता ज्यांनी बलिदान दिलं, या मराठवाड्याच्या स्वतंत्रतेकरता ज्यांनी बलिदान दिलं, हा भारत, हा मराठवाडा कधीही विसरणार नाही. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि हा स्वातंत्र्य दिन आपण जो साजरा करतो त्याचं कारण गुलामगिरीतून आपण मुक्त झालो. विठाला विठाला. या देशावर अनेकाची आक्रमण झाली, अनेकांनी लुटमार केली, अनेकांनी मंदिराच्या विटंबना केल्या, मूर्त्याच्या विटंबना केल्या, तरी भारत झुकला नाही. भारताची संस्कृती जशाची तशी टिकू नये एवढी आपल्या वाडवडिलांचं आपल्यावर योगदान आहे. आपल्या पूर्वजांनी जे केलं या भारताला स्वतंत्र मिळावं म्हणून त्यांनी घोषणा.